धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्येच मी कॉन्सन्ट्रेशन करणार होतो, पण माझं असं लक्षात आलं का ह्या सरकारला काहीच करायचं नाही, म्हणून मी ती पार्टी सोडलेली आहे.
हम्म. आणि पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार की अन्य एखाद्या पार्टीत?
नाही, आता जे बी असेल लोक ठरवतील ते.
हम्म.
आता काँग्रेस किंवा असं नाहीये, कारण काँग्रेस काही मला काही निमंत्रण द्यायला कोणी आलेलं नाही, त्यामुळे मी पण स्वतःहून त्यांच्या घरात घुसणार नाही.
हम्म. बर.
तर जो बी लोक सांगतील, कोणी नेते चर्चा करतील आणि शेवटी मतदान देणारे लोक काय ठरवतात त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म. हम्म.
तर पार्टी कोणती ठरवायची अजून एखादा आठवडा तरी लागेल मला.
बरोबर.
पहिली गोष्ट, भारत आदिवासी पार्टीचे विचार आणि प्रोग्रामशी मी सहमत आहे. भारत आदिवासीच्या पार्टीचा जो अजेंडा आहे तो सर्व मला मान्य आहे. फक्त पक्ष कोणता निवडायचा तो माझा वेगळा ऑप्शनचा विषय आहे.
हम्म.
पण भारत आदिवासी पार्टीची लोकांना गरज आहेच.
हम्म.
आदिवासींची स्वतंत्र राजकीय व्यवस्था, राजकीय विचार, स्वतंत्र राजकीय संघटन असल्याशिवाय सरकार पण त्या ठिकाणी झुकणार नाही. आणि म्हणून भारतीय आदिवासी पार्टीचं अस्तित्व पद्मा कडू असं नसो, भारत आदिवासी पार्टी वाढली पाहिजे असं ठाम मत आहे माझं. मानसिकता आहे पण निर्णय नाही. चला, thank you, धन्यवाद.
तर पद्मा.